माझ्यामध्ये आत्मविश्वास होता की मी या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेच्या हृदयावर निश्चितपणे एवढं स्थान निर्माण केलेलं आहे की जो निर्णय मी घेईल त्या निर्णयाच्या पाठीशी या माझ्या मतदारसंघातली जनता खंबीरपणे उभी राहील, हा आत्मविश्वास मला होता. आणि म्हणून नेत्यांच्या आणि तुमच्या परवानगीच्या विना मी हा निर्णय घेतला. मी घेतलेला निर्णय हा योग्य आहे की बरोबर आहे, योग्य आहे की चूक आहे? जर योग्य असेल तर मला वाटतं सगळ्यांनी आज या ठिकाणी हात वर करून मला सांगायचं आहे. मग धन्यवाद, धन्यवाद बांधवांनो, की जर मी घेतलेला निर्णय हा योग्य आहे आणि तुमच्या सगळ्यांची साथ जर का किशोरप्पाच्या बरोबर आहे तर मला कोणाशीही घेणं नाही. तुमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा माझ्या पाठीशी असल्या पाहिजे. कारण बांधवांनो, मी असा निर्णय घेतला नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 10 वर्ष झाली.